दिवाळी असो वा दसरा, घरी आलेल्या पाहुण्यांकरिता देखील काही वेगळे पदार्थ बनवायचे म्हटलं की संपूर्ण थाळीमध्ये कोणत्या कॉम्बिनेशनसाठी कोणते पदार्थ बनवावेत ना, हा मोठा प्रश्न पडतो. सोबतच एवढा मोठा स्वयंपाक लवकर कसा बनवावा यासाठी छोट्या मोठ्या टिप्स वापरल्या ना तर स्वयंपाक बनवायला जास्त छान वाटतं आणि लवकरही तयार होतो. तर या संपूर्ण टिप्स सोबतच मुगाची मोड आलेली रस्सा भाजी, रव्याची खीर, पालक भजे, मसाला भेंडी कशी बनवायची हेच तुम्हाला सांगितलं आहे. नमस्कार, मी तेजश्री श्री किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. सर्वात अगोदर आपण वरण भाताचा कुकर लावून घेणार आहोत, कारण असं म्हटलं जातं वरणापूर्णाशिवाय कोणताही नैवेद्य अपूर्ण असतो. पुरण तर नाही घालणार, मग वरण घालूयात. तर त्याकरिता तीन चमचे तुरीची डाळ, तीन चमचे मुगाची डाळ स्वच्छ धुवून संपूर्ण डाळ बुडून एक ते दीड इंच बुडेल इतकं पाणी घातलं. सोबतच भात बनवण्याकरिता एक वाटी तांदूळ स्वच्छ धुवून त्यामध्ये दोन वाटी पाणी घातलं. सोबतच चवीनुसार मीठ टाकते, व्यवस्थित मिक्स करून लगेचच दोनही कुकरचे डब्बे कुकरच्या तळाशी एक ग्लास पाणी घालून हे ठेवून देते. सर्वात खाली तुरीचा डबा ठेवायचा जेणेकरून डाळ पटकन शिजते. कुकरचं झाकण लावूयात आणि फुल गॅसवर तीन शिट्ट्या काढून घेऊयात. लगेच आपण भाजीच्या वाटणाची तयारी करतोय. तर आजची ही थाळी मी कांदा लसूण विरहित करतेय. त्याकरिता या ठिकाणी एक इंच आल्याचे छोटेसे तुकडे, तीन चमचे भाजून घेतलेले शेंगदाणे ज्यांची साल मी काढून टाकलेली आहे, सोबतच दोन चमचे खरपूस भाजलेलं सुकं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. संपूर्ण साहित्य मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. गरजेनुसार पाणी घालायचे आणि याची एकदम बारीक स्वरूपाची पेस्ट म्हणजेच वाटण तयार करून घ्यायचे. लगेचच फोडणीकडे वळूयात. त्याकरिता कढईमध्ये तीन चमचे तेल घातलं. तेल छान असं गरम झालं की लगेच अर्धा चमचा मोहरी घालूयात. मोहरी छान अशी तडतडली जायला हवी. आता घालूयात अर्धा चमचा जिरे. जिरे देखील छान असे फुलले गेले की लगेचच मोड आलेले मूग घालायचे आहेत. साधारणतः दीड वाटी हे मूग आहेत. या मुगांऐवजी तुम्ही मटकी किंवा काळे हरभरे देखील घेऊ शकता. सोबतच थोडीशी सात ते आठ कढीपत्त्याची पाने घातली. संपूर्ण जिन्नस तेलामध्ये परतवून घेऊयात. आता घालूयात काही सुके मसाले. पाव चमचा हळद, एक चमचा काळं तिखट किंवा गरम मसाला, एक चमचा धना पावडर आणि चवीनुसार किंवा एकच चमचा लाल तिखट. आता या सुक्या मसाल्यांमधील कच्चेपणा दूर होण्याकरिता हे जरा वेळाकरिता असंच व्यवस्थित मिक्स करून परतवून घेऊयात. मसाल्यांचा सुगंध घरभर दरवळला की लगेचच तयार करून घेतलेलं हे वाटण घालायचंय. या वाटणामध्ये आपण खमंग खरपूस भाजलेले शेंगदाणे, सुकं किसलेलं खोबरं भाज घातलेलं असल्यामुळे आता वाटण जास्त काही परतवण्याची गरज नाहीये. फक्त याचा जरासा रंग बदलला किंवा यातील पूर्णतः पाणी आटलं गेलं की समजायचं हे व्यवस्थित असं परतवून झालं. बघा याला छान असा रंग आलेला आहे. लगेच यामध्ये गरजेनुसार पाणी घालून घेऊयात. मूग तसे तर पटकन शिजतात, त्यामुळे जास्त पाणी घालण्याची गरज नाहीये. फक्त तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे ना त्यापेक्षा अर्धा वाटी पाणी जास्त ठेवायचं. चवीनुसार मीठही घालून घेऊयात.
तर बघा, आत्ताच आपल्या या भाजीला किती छान असा रंग आलेला आहे आणि रशाची कन्सिस्टन्सी देखील अगदी परफेक्ट वाटते. आता यावर झाकण न ठेवता मूग शिजेपर्यंत भाजी छान अशी खळखळ उकळी काढून घेऊयात. काही वेळातच आपली भाजी छान अशी शिजली गेली आहे. मूग पूर्णतः तळाशी गेलेले होते. तर्री देखील जबरदस्त आली. सर्वांत शेवटी कोथिंबीर घालायची आणि आता गॅस बंद करून बाकी स्वयंपाक होईपर्यंतही झाकून ठेवायची. आता बनवूयात मसाला भेंडी. त्याकरिता भेंडी मी या पद्धतीने चिरून घेतली आहे. साधारणतः एका भेंडीच्या आठ फोडी म्हणजेच आठ भाग करून घ्यायचे. सुरुवातीला भेंडी मधोमध चिरायची आणि नंतर त्याचे चार चार तुकडे करून घ्यायचे. आता ही भेंडी चिकट होऊ नये याकरिता दोन चमचे बेसन पीठ खमंग खरपूस भाजून घेतलेलं होतं, ते या भेंडीला चोळून घेऊयात. यामुळे भेंडी छान अशी कुरकुरीत तयार होते, जरा सुद्धा चिकट होत नाही. आता फोडणीची तयारी करूयात. त्याकरिता कढाईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घातलं. तेलाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. तेल गरम झालं की लगेच अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घातले. दोन्ही साहित्य छान असं तडतडलं गेलं की मग ही भेंडी संपूर्ण तेलामध्ये घालायची आणि खमंग खरपूस एकदम कमी फ्लेमवर तळून घ्यायची. हे जे बेसन पीठ आपण भेंडीला लावलेलं होतं ना, ते खमंग भाजलं गेलं की आपली तयार होणारी भेंडी देखील छान अशी कुरकुरीत तयार होते. आता या भेंडीमधील संपूर्ण ओलावा किंवा ही भेंडी ना छान अशी हिरवीगार दिसत नाही तोपर्यंत परतवून घ्यायची आहे. साधारणतः या स्वरूपाची. लगेच आता यामध्ये सुके मसाले घालूयात. सुरुवातीला पाव चमचा हळद, अर्धा चमचा किंवा चवीनुसार लाल तिखट. लाल तिखट मी कमी वापरलंय कारण मसाला भेंडी आहे, लहान मुलांना जास्त आवडते, त्यामुळे एक चमचा धना पावडर, पाव चमचा काळं तिखट आणि चवीनुसार मीठ. मीठ भेंडी परतवताना न घालता यावेळेला जर घातलं ना तर तयार होणारी भेंडी अगदी व्यवस्थित अशी रुचकर तयार होते. पुन्हा एकदा संपूर्ण सुके मसाले जर असा कच्चेपणा दूर होईपर्यंत परतवून घेतलेले आहेत. आता लगेचच घालूयात तीन चमचे भाजलेल्या दाण्यांचा कूट. खमंग पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि परतवून घेऊयात. शेंगदाण्यांचा कूट घातल्यामुळे भाजीला खूपच छान असा नटी फ्लेवर येतो. तर बघा, आपली या ठिकाणी मसाला भेंडी तयार झाली आहे. आता या कढाईवर फक्त झाकण ठेवून दोन मिनिटाची वाफ काढून घेऊ, जेणेकरून भेंडीतील कच्चेपणा पूर्णतः दूर होईल. आपली या ठिकाणी मसाला भेंडी तयार झाली आहे. सर्वात शेवटी थोडीशी कोथिंबीर घालायची आणि जर असं मिक्स करून घ्यायचं. तर बघा, भेंडी व्यवस्थित शिजूनही हिचा रंग देखील अजिबात बदललेला नाहीये. आता आपण बनवतोय खीर, कारण थाळी आहे तर गोडाचा एकतरी पदार्थ हवाच ना. त्यामुळे कढाईमध्ये दोन चमचे साजूक तूप घातलं. आता आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालूयात, ज्यामध्ये मी काजू, बदाम आणि चारोळी घेतली आहेत. आता यांचा रंग बदलेपर्यंत किंवा हलकेसे डाग पडेपर्यंत परतवून घेतले. तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स एका दुसऱ्या वाटीमध्ये काढून घेऊयात. आता शिल्लक राहिलेल्या तुपामध्येच दोन चमचे बारीक रवा आणि दोन चमचे सुकं किसलेलं खोबरं घातलंय. सुक्या खोबऱ्याऐवजी तुम्ही ओलं नारळ देखील वापरू शकता. रवा छान असा फुलेपर्यंत हा खमंग भाजून घ्यायचा आहे. लगेच आता दूध घालायचंय. साधारणतः दोन चमचे रवा होता, त्याकरिता एक लिटर गाईचं दूध घेतलंय. गाईचं म्हशीचं कोणतंही वापरू शकता. लगेचच पटकन हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय, जेणेकरून रव्याच्या गुठळ्या होणार नाहीत. तुम्ही तांदळाची खीर तर बऱ्याचदा खाल्ली असेल, पण या पद्धतीने एकदा तरी रव्याची खीर बनवून बघा, खूपच जबरदस्त चवीची तयार होती आणि पटकन छान अशी दाटसरही बनते. तर बघा, जर अशी खिरीला उकळी काढून घेतल्यानंतर आपली दाटसर खीर तयार झाली. आता सर्वात शेवटी तीन मोठे चमचे साखर, तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स आणि एक चमचा इलायची पूड घालायची. अगदी हलकीशी उकळी आली की आपली गरमागरम रव्याची खीर तयार झाली आहे. आता गॅस बंद करून ही देखील जरा वेळाकरिता साईडला ठेवून देते. जर तुम्हाला थंड खीर आवडत असेल तर फ्रीजमध्ये देखील ठेवू शकता. आता आपण पटकन पालकाचे भजे बनवून घेतोय. त्याकरिता एक वाटी बेसन पीठ, दोन चमचे तांदळाचं पीठ, पाव चमचा हळद, चवीनुसार लाल तिखट, पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि एक चमचा ओवा हातांवर क्रश करून घातलाय. आता चवीनुसार मीठ आणि सर्वात शेवटी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आता यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालायचंय आणि जर असं सैलसर मिश्रण भिजवून घ्यायचंय. अतिच प्रमाणात सैलसर नकोय किंवा अगदीच भज्यांसारखा घट्टसर नकोय. आपण वडापाव बनवण्याकरिता जसं मिश्रण भिजवतो ना किंवा मग बटाटा भजी बनवण्याकरिता मिश्रण भिजवतो ना, अगदी सेम पद्धतीचं हे देखील तयार करून घ्यायचंय. मिश्रण तयार झालंय. आता या ठिकाणी पालकाची फक्त पाने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता ही या मिश्रणामध्ये बुडवून घेऊयात. दोनही साईडने याला छान असं बेसन पिठाचं कोटिंग व्हायला हवं. तयार झालेलं पालकाचं पान लगेचच कढाईमध्ये तळायला सोडायचंय. तर त्यासाठी मी अगोदरच तेल गरम व्हायला ठेवलं होतं. तेल माझं मध्यम गरम आहे. गॅसची फ्लेम कमी ते मध्यम ठेवूयात आणि एका वेळेला कढाईत मावेल इतकेच भजे सोडून घेऊयात. तर बघा काय मस्त आपले हे पालक भजे टम्म फुललेले आहेत. आता हे दोनही साईडने हलक्याशा बदामी रंगावर तळून घेते, जेणेकरून याला छान असा कुरकुरीतपणा येईल. तर बघा, जराही सोडा किंवा तेलाचं मोहन न वापरता मस्त असे कुरकुरीत पालक भजे देखील तयार झाले. आता आपण गोडाच्या पदार्थामध्ये खीर बनवली म्हटल्यानंतर पुरीच बनवायला हवी. जर तुम्हाला पुरी आवडत नसेल किंवा तेलकट तुम्ही अवॉइड करत असाल तर चपाती देखील बनवून घेऊ शकता. माझी पुरी देखील बघा जराही तेलकट न होता किती मस्त अशी दोन्ही साईडने हलक्याशा तांबूस रंगावर टम्म फुलून तयार झाली आहे. पुरी तळत असताना फक्त एक महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवायची, ती म्हणजे गॅसची फ्लेम फुलच असावी, जेणेकरून या चेंडूसारख्या टम्म फुलतील. आपली दसरा विशेष संपूर्ण थाळी तयार झाली आहे. लगेच गरमागरम सर्व करायला घेऊयात. तर डाळीला मी फक्त जिरे मोहरीची फोडणी दिलेली होती, त्यामुळे त्याची रेसिपी काय मी तुमच्यासोबत शेअर केलेली नाहीये. तर तुम्हाला आजची ही थाळी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात. Bye bye.